कवितेचे नाव आहे दोन शब्द कौतुकाचे. नको सोने, नको चांदी, नको बंगला, नको गाडी, दोन शब्द कौतुकाचे माझ्यासाठी असेल सात मजली माडी. नको सोने, नको चांदी, नको बंगला, नको गाडी, दोन शब्द कौतुकाचे माझ्यासाठी असेल सात मजली माडी. नको चंद्र, नको तारे, नको सत्कार, नको हार तुरे, दोन शब्द कौतुकाचे ओथंबुनी मन भरे. नको चंद्र, नको तारे, नको सत्कार, नको हार तुरे, दोन शब्द कौतुकाचे ओथंबुनी मन भरे. नको मिष्टान्न, नको पंचपक्वान्न, नको पलंग, नको गादी, दोन शब्द कौतुकाचे मिळेल स्वच्छंद आबादी. नको मिष्टान्न, नको पंचपक्वान्न, नको पलंग, नको गादी, दोन शब्द कौतुकाचे मिळेल स्वच्छंद आबादी. मार्गातले काटे कुटे फुलासमान भासावे, संकट झेलावे, दुःख प्यावे, दोन शब्द कौतुकाचे जगण्यासाठी अमृत व्हावे. मार्गातले काटे कुटे फुलासमान भासावे, संकट झेलावे, दुःख प्यावे, दोन शब्द कौतुकाचे जगण्यासाठी अमृत व्हावे. दोन शब्द कौतुकाचे जगण्यासाठी अमृत व्हावे. कविता कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.